नवकल्पनांच्या पातळीवर असलेल्या उद्योजकीय शक्यतांना व्यवहारिक पातळीवरील वास्तविक उद्योग क्षेत्राशी जोडता यावे यासाठी अनुकूल अशा वातावरणाची आणि व्यासपीठाची निर्मिती करण्याच्या हेतूने राष्ट्रीय बौद्धिक संपदा यात्रेचे आयोजन केले आहे नव उद्योजकांना संजीवनी देणारा हा उपक्रम आहे असे प्रतिपादन केंद्र सरकारच्या सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाचे सहाय्यक संचालक अभय दफ्तरदार यांनी केले आहे केंद्रीय एम एस एम ई मंत्रालयाच्या सहयोगाने ए आय सी फिनॅकल इंटरप्रिनरशिप फोरमच्या वतीने आयोजित दुसऱ्या राष्ट्रीय बौद्धिक संपदा यात्रेच्या उद्घाटनप्रसंगी दप्तरदार बोलत होते नमस्कार ए आय सी पेनिकल अंटरप्रिनरशिप फोरम आणि मिनिस्ट्री ऑफ एम एस एम ई न्यू दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या नॅशनल आय पी यात्रा इव्हेंटमध्ये आम्ही आज आहोत दोन दिवसाचा हा नॅशनल आय पी यात्रा इव्हेंट एम एस एम ई म्हणजे छोट्या सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योगांकरता इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणजे बौद्धिक संपदा याच्याविषयी जागृती क्रिएट करण्याकरता अवेअरनेस करण्याकरता हा दोन दिवसाचा इव्हेंट केलेला आहे हॉटेल लेमेंट्री इथे केलेला हा इव्हेंट याच्यात तीन महत्त्वाचे मुद्दे डिस्कस करणार आहोत आणि पॅनल डिस्कशन आणि लेक्चर्स या माध्यमातून हे होणार आहे पहिला मुद्दा आहे इंटरनॅशनल आय पी म्हणजे इंटरनॅशनल पेटंट्स आंतरराष्ट्रीय स्तरावरती दुसऱ्या कंट्रीजमध्ये दुसऱ्या देशांमध्ये पेटंट ट्रेडमार्क कॉपीराईट डिझाईन याच्याबद्दलची माहिती आपण या ह्याच्यात देणार आहोत आणि इंडस्ट्रीचे दीडशे पार्टिसिपंट इथे आहेत या, या गोष्टीकरता दुसरा मुद्दा आहे या इंटरनॅशनल आय पीच्या नंतरचा मुद्दा आहे तो आहे टेक्नॉलॉजी ट्रान्सफरचा म्हणजे फॉरेन कंपनीज जेव्हा भारतात येतात आणि तिकडची टेक्नॉलॉजी आणतात किंवा इथल्या टेक्नॉलॉजीचा आपण तिकडे वापर करतो तेव्हा टेक्नॉलॉजी ट्रान्सफर होते तेव्हा टेक्नॉलॉजी ट्रान्सफर कशी करावी त्याचे फायदे काय आहेत त्याच्याबद्दल आपलं एक सेशन आणि वर्कशॉप इथे होणार आहे जे टेक्नॉलॉजी आहे आणि तिसरं आहे आय पी कमर्शलायझेशन म्हणजे ज्या उद्योगांनी पेटंट घेतलेले आहेत त्याला कमर्शलाईज कसं करता येईल त्याच्यातनं आपल्याला पैसे कसे उत्पन्न जनरेट करता येईल याबद्दलचं एक तिसरं सेशन आहे या तीन महत्त्वाच्या मुद्द्यांवरती दोन दिवसाची चर्चा होणार आहे आपण सर्वांना माहिती आहे की आज आय पी इंटरनॅशनल आय पी यात्रा ही जी ए आय सी करता आपण आज इथे आयोजित केलेली आहे ही पुणे रिजनमधल्या फर्स्ट जनरेशन एंटरप्रिनिअर स्टार्टअप्स आणि मायक्रोस्मॉल एंटरप्रायझेसकरता फार महत्त्वाची अशी आजची ही सेमिनार किंवा कॉन्फरन्स म्हणता येईल आणि गवर्मेंट ऑफ इंडिया मिनिस्ट्री ऑफ एम एस एम ईचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्याला सांगू शकतो की मिनिस्ट्री ऑफ एम एस एम ई नवीन उद्योजकांसाठी ज्या काही योजना राबवत असतं किंवा ॲज अ पॉलिसी मेकर किंवा आम्ही ज्या स्ट्रॅटेजीज ह्या एम मायक्रोस्मॉल करता करत असतो त्यातील महत्त्वाची स्ट्रॅटेजी म्हणजे इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी फॅसिलिटेशन सेंटर्स ही आहे पोस्ट इन्स्टिट्यूट बिझनेस इन्क्युबेशन पण आमची जी योजना आहे आणि इंटलॅक्च्युअल प्रॉपर्टी फॅसिलिटेशन जे आम्ही भारत पूर्ण भारतात दिलेले आहेत त्यापैकी जे महत्त्व आम आमच्या महाराष्ट्रामध्ये ज्या आय पी एफ सीज दिलेल्या आहेत त्यापैकी ए आय सी पिनॅकल हे अतिशय महत्त्वाचं आमचं एक आय पी एफ सी आहे ज्यांनी आजपर्यंत बऱ्याचशा स्टार्टअप्सना आणि नवीन उद्योजकांना ज्यांच्याकडे इनोव्हेटिव्ह आयडिया आहे है, त्यांना हँड होल्डिंग सपोर्ट दिलेला आहे आणि गव्हर्मेंट ऑफ इंडिया भारत सरकार मिनिस्ट्री ऑफ एम एस एम ईचा हाच एक उद्देश आहे की त्यांना एक अनुकूल असं वातावरण व्हावं कारण इनोव्हेटिव्ह आयडिया जेव्हा एखादी कमर्शियलायझेशनपर्यंत जाते तेव्हा त्यांना कमर्शियल एक्सप्लॉयटेशन करणं हा आमच्या आय पी एफ सीजचा एक आम्ही ऑब्जेक्टिव्ह ठेवलेला आहे त्याप्रमाणे आज इथे टेक्नॉलॉजी ट्रान्सफर किंवा जे आय पी फायलिंग जे आहेत ज्याला आपण इंटेलॅक्च्युअल प्रॉपर्टीमधल्या पेटंट असू देत ट्रेडमार्क असू देत कॉपीराईट असेल जिओग्राफिकल इंडिकेशन असू देत किंवा आमचं इंडस्ट्रीयल डिझाईन असू देत या बाबतीत उद्योजकांना जे काही मार्गदर्शन हवं आहे ते ह्या आय पी एफ सीजमध्ये मिळतं आणि मिनिस्ट्री ऑफ एम एस ई गर्नमेंट ऑफ इंडियाचा हाच एक उद्देश आहे की हे आय पी एफ सीज जास्तीत जास्त उद्योजकांपर्यंत पोचाव्यात आणि त्यांना या बाबतीतलं मार्गदर्शन त्यांच्याकडून व्हावं आम्ही ॲज अ पॉलिसी मेकर आय पी एफ सीजना पूर्ण सपोर्ट करत आहोत माझी अशी सर्व नव नवीन उद्योजकांना किंवा प्रथम पिढीच्या उद्योजकांना विनंती आहे की त्यांनी ह्या आय पी एफ सीचा भरपूर प्रमाणात फायदा घ्यावा